हाय, नमस्कार. आज एकादशी आणि सोमवार सोबतच आलेला आहे. तर एकादशी असल्यामुळे छान असा शाबू भिजू घातला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर शाबू छान भिजत होता तोपर्यंत म्हणलं इकडं अर्धा एक तास शाबू भिजला. त्यानंतर शाबू करायला घेतला होता. तर मिरच्या अशा मिरच्याचे तुकडे करून घेतले बारीक बारीक. कढईत तेल तापायला ठेवलं आणि तेल छान गरम झाले की त्यामध्ये बटाटा बारीक चिरून घेतला होता, बटाटा पण टाकला. बटाटा चालूमध्ये म्हणजे गरम तेलामध्ये एकदम बारीक बटाटा चिरून घेऊन काटला ना तर लवकर मऊ पडतो आणि जास्त वेळ पण शिजाय त्याला लागत नाही. तर अगोदर तेलामध्ये छान असा बटाटा तळून घेतला होता. आणि एकदम लवकर झाला बटाटा तळून, जास्त पण आणि त्याचे बारीक पातळ काप केले ना बटाट्याचे तर लवकर शिजतो. जाड काप ठेवले ना मग वेळ लागतो बटाटा शिजायला. तर कधी पण बटाटा शाबूमध्ये टाकायचा झाला ना तर एकदम बारीक असे काप करायचे त्याचे, पातळ पातळ काप करायचे जेणेकरून ते लवकर शिजावा. तर बघू शकताय तुम्ही, एकदम लवकर शिजत होता बटाटा, तेलामध्ये छान तळला गेला. आणि दोन प्रकारचे शाबू करायचे होते त्यामुळं बटाटा जास्त घेतला होता. हा माझा शाबू आहे आणि आदिकला सुद्धा करायचा होता, पण त्याला मिठाचा करायचा होता, तिखट त्याला नाही चालत. तर आधी तिखट करून घेतला आणि परत आद्विकला मिठाचा करायला घेतला होता. आणि बटाटा छान तळला गेला होता. मग त्यात मिरची जे काही तुकडे केले होते मिरचीचे तेही त्यात टाकून दिले तेलामध्ये. आणि मिरची आणि बटाटा एकत्र छान तेलामध्ये तळून घेतला. म्हणजे मिरच्याचे जे काय आपलं तिखटपणा असतो ना ते सुद्धा तेलात उतरतो त्यामुळं. आणि नंतर शाबू टाकला वरनं थोडा, जेवढा शाबू हवा होता ना तेवढा शाबू टाकला. आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकला आणि शाबू, बटाटा, मिरच्या आणि शेंगदाणे हे सगळे एकत्र करून घेतले, एकजीव केलं सगळे. आणि मऊ शाबू शिजला होता, सॉरी मऊ शाबू भिजला होता. सकाळी 10 वाजता भिजू घातला होता शाबू, त्यामुळं छान मऊ लुसलुशीत असा भिजला पण होता शाबू.
तर एकादशी असल्यामुळं शाबू बनवला होता आणि सोमवार पण असतो, तर एकच टाईम आता शाबू एकादशी सगळे एकदाच म्हणजे हे करायचं. तर बघू शकता सोबत दही, त्यासोबतच ताक होतं, थोडं दही होतं. तर अशा प्रकारे एकादशीचं शाबू आणि फराळ जे काय फराळीचा जेवण होतं ते बनवलं होतं. तर ते तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब.